क्रमांक पन्नास बघणार आहे आपण. प्रश्नावली क्रमांक पन्नास मधला पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय अवकाश दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय अवकाश दिन हा
तेवीस ऑगस्ट.
कधी साजरा केला जातो? काय आहे हे अवकाश दिन? काय आहे अवकाश दिन? काय? हा चंद्रयान थ्री, बरोबर. चंद्रयान थ्री चंद्रावर या दिवशी लँड झालं होतं. कधी?
तेवीस ऑगस्ट.
तेवीस ऑगस्ट, तेवीस ऑगस्ट दोन हजार या दिवशी चंद्रयान थ्री हे चंद्रावर लँड झालं होतं. कुठं उतरलं रे हे?
दक्ष
चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर. कुठं उतरलं? आणि कधी सोडलं होतं? सोडलं कधी होतं? चौदा जुलै दोन हजार तेवीस ला. आणि मग चंद्रावर पोहोचला कधी? तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला. मग हे पाच पाच ऑगस्टला काय झालं होतं? चंद्राच्या कक्षेत गेलं होतं. पण चंद्राच्या कक्षेत गेलं की लगेच ते चंद्रावर उतरलं नाही. आणि मग पाच ऑगस्टला ते चंद्राच्या कक्षेत गेलं, पण तेवीस ऑगस्टला काय झालं? ते चंद्राच्या कक्षेमध्ये, चंद्रावरती, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती उतरलं. त्याच्यामध्ये काय होतं? एक रोवर होतं आणि एक लँडर होतं, बरोबर का नाही? त्या लँडरचं नाव काय होतं?
विक्रम.
विक्रम लँडर. काय नाव होतं?
विक्रम.
आणि जे रोवर होतं त्याचं नाव काय होतं?
प्रज्ञा.
प्रज्ञान. प्रज्ञान नावाचं रोवर होतं आणि विक्रम नावाचं लँडर होतं. हे तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस ला चंद्रावर उतरलं, चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर. म्हणून तेवीस ऑगस्ट हा दिवस आपण काय करतो? राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा करतो. आणि मग हा राष्ट्रीय अवकाश दिन, आता हा जो अवकाश दिन आहे हा पहिला राष्ट्रीय अवकाश दिन आहे. कितवा? पहिला. कारण त्यांनी तेवीस ऑगस्टला उतरल्यानंतर घोषित केलं की आपण हा दिवस राष्ट्रीय अवकाश दिन म्हणून साजरा करणार. मग कोणता? पहिल्यांदा तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आलं. आणि हे चंद्रयान थ्री कुठून उडवलं होतं रे? त्या ज्या ठिकाणाहून उडवलं त्या ठिकाणाचं नाव काय होतं? सतीश धवन. सतीश धवन या ठिकाणावरून ते उडवलं होतं. आणि त्यावेळेला या जे चंद्रयान मोहीम होती त्या चंद्रयान मोहिमेचे अध्यक्ष कोण होते?
Yes sir.
बरोबर. काय होते? एस सोमनाथ हे त्याचे अध्यक्ष होते. आणि अशा पद्धतीने हे आपलं चंद्रयान तीन चंद्राच्या दक्षिण ध्रुवावरती काय झालं? लँड झालं. आता ते तिथला अभ्यास तिथला करत आहे. तिथले काही नमुने वगैरे त्यांनी पाठवायचं काम केलेलं आहे आणि त्याच्यावर संशोधन होणार आहे. त्यानंतर आहे स्मृती मानधना मंधना ही खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हा Cricket.
Cricket.
कोणत्या खेळाशी संबंधित आहे? क्रिकेट या खेळाशी संबंधित आहे. बघा, ज्याप्रमाणे पुरुष क्रिकेट खेळतात त्याप्रमाणे महिला सुद्धा क्रिकेट खेळतात आणि या क्रिकेट खेळाशी संबंधित ही महिला आहे. आता भारताच्या क्रिकेट संघाची कॅप्टन कोण आहे?
Harmanpreet.
Harmanpreet. आणि पुरुष क्रिकेटचा कॅप्टन कोण आहे?
Rohit Sharma.
Rohit Sharma. आपण आताच कोणता कप जिंकला? हा T ट्वेंटीचा.
T twenty.
कुणासोबत झाली फायनल?
दक्षिण आफ्रिका.
दक्षिण आफ्रिकेसोबत. आणि कोण जिंकलं? भारत. आणि कोण उपविजेता राहिला? दक्षिण आफ्रिका. त्यानंतर गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान हा अमरावती.
अमरावती.
कोणत्या जिल्ह्यात आहे? गुगामल राष्ट्रीय उद्यान हे अमरावती या जिल्ह्यात आहे. अमरावती हे महाराष्ट्रात आहे, बरोबर ना? अमरावती हा महाराष्ट्रातला जिल्हा आहे. महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, नागालँड या राज्याची राजधानी कोणती? नागालँड हा कोहिमा.
कोहिमा.
कोणती आहे? कोहिमा. कोहिमा ही नागालँड राज्याची राजधानी आहे. काल आपण प्रश्न पाहिला होता सिक्कीम या राज्याची राजधानी, बरोबर? हा, तशी नागालँडची राजधानी ही कोहिमा आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे की मी आपल्याला सगळे राज्य आणि त्यांच्या राजधान्या पाठ करायच्या. तुम्हाला काल मी एक हे पाठवलं पहा, आपले जे अठ्ठावीस घटक राज्य आहेत त्या घटक राज्यांची नावं पाठवली, पाहिले तुम्ही? आपल्या ग्रुपवर पाठवलंय ना? एकाच श्लोकामध्ये सगळ्या राज्यांची नावं येतं. तो आपल्या मी ज्ञानी होणार या उपक्रमावर तो श्लोक आला होता आणि त्याच्यामध्ये त्या सगळ्या राज्यांची नावं होती. ते तुम्हाला मी पाठवले, बघा, त्याच्यानुसार तुम्हाला सगळी नावं लक्षात ठेवा ठेवता येतील. ते पाठीमागे आपण पाहिलं होतं ना, जाओ ना, हा
भी ऊपर जाओ ना भी ऊपर लाओ हिंगोली.
हा त्या पद्धतीने आपण जशी नावं ठेवली होती ना लक्षात, तशी या ठिकाणी सगळ्या राज्यांची नावं लक्षात ठेवण्यासाठी एक ट्रिक आहे आणि ते मी तुम्हाला ग्रुपवर पाठवलंय बघा. त्यानंतर आहे गंगा नदीचा उगम कोठे होतो? गंगा नदी, हा
गंगा नदीचा उगम गंगोत्री हिमालय.
बरोबर, कुठं होतो? गंगोत्री. आणि गंगोत्री हे ठिकाण आहे आणि ते कोणत्या पर्वतात आहे? हिमालय. आता मला सांगा, हिमालय पर्वत भारताच्या कोणत्या दिशेला आहे रे? हिमालय पर्वत भारताच्या कोणत्या दिशेला आहे? बरोबर आहे, सांगा ना. लाल दक्षिण, उत्तर कोणत्या दिशेला आहे? नकाशामध्ये उत्तर दिशा कोणत्या बाजूला असते? वर, उत्तर. आणि खाली कोणती असते? दक्षिण. आपल्याला आपल्या भारताचा नकाशा पाहिल्यानंतर लक्षात आलं पाहिजे की भारताच्या उत्तरेला काय आहे, दक्षिणेला काय आहे. उत्तरेला काय आहे? हिमालय. दक्षिण आणि पूर्व पश्चिम या सर्व बाजूने काय आहे? पाणी आहे. आणि भारताचा असा जो भाग आहे जो पाण्यात घुसल्यासारखा दिसतो, याला काय म्हणतात? द्वीप. काय म्हणतात? द्वीप. तर या भारताच्या खाली सगळ्या बाजूने पाणी आहे आणि वर हिमालय पर्वत आहे, त्यामुळे भारतावर आक्रमण करणं शत्रूला सहजासहजी शक्य होत नाही. त्या हिमालय पर्वतातल्या गंगोत्री नावाच्या ठिकाणावरून गंगा नदीचा उगम होतो आणि ती आपल्या भारतातील सगळ्यात मोठी नदी आहे. आता मोठी म्हणजे मोठी दोन प्रकारची असते, मोठी दोन प्रकारची असते, बरोबर का नाही? जसे अं, महाराष्ट्र, आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा जिल्हा कोणता आहे?
अहमदनगर.
अहमदनगर. हे उत्तर पण बरोबर आहे आणि हे पण उत्तर बरोबर आहे, मुंबई शहर, बरोबर का नाही? आता मुंबई शहर पण बरोबर आणि अहमदनगर पण बरोबर कसं? तर मुं अहमदनगर हे क्षेत्रफळाने मोठे आहे, अहमदनगर क्षेत्रफळाने मोठे आहे आणि मुंबई शहर हे लोकसंख्येने सर्वात मोठं आहे. मग तसं गंगा नदी ही काय आहे? लांबी सगळ्यात जास्त भारतामध्ये जास्त लांबीची वाहणारी नदी आहे, म्हणून मोठी नदी. आणि आकाराने मोठी नदी कोणती आहे? तर ब्रह्मपुत्रा. कोणती आहे? अशा पद्धतीनं ह्या नद्यांची सुद्धा आपल्याला काय असली पाहिजे? माहिती असली पाहिजे. ठीक आहे, ही प्रश्नावली पन्नास या ठिकाणी संपली. आणि जो.